हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आपल्याला कामामुळं काय रानातल्या व्हिडिओ टाका येत नाही. बघा आजच्याला किती प्रयत्न करून मी व्हिडिओ बनवतोय. हे मकाव पाणी चालले आपलं, मकाव पाणी चालले आपलं. घरा पडल्या पण ह्याच्या कांद्यावर लसणावर पाणी चालले. दोन्ही पळायला लागतं इकडं तिकडं. पण आता काय केलं, घरा पडले मोटर बोर चालू केला, हे कनेक्शन बंद केले, म्हणजे थोडं थोडं बोरचं पाणी चालू राहतं. मग आता सगळं मकाव पाणी घेतलेले, मका वरलं झालं झाल्यावर आपलं तिकडे घ्यायचे कांद्या. मका तर ऑलरेडी भिजून झालीच आहे. आपण आता कांद्यावर घेऊ. कांद्यावर काका गेलेले आमचं चालू करायला. आपण आता गडीभर मोटर बंद केलेली आहे, त्यामुळं काका तिकडे गेलेले आहेत. मका आपली भिजून झाली आणि आपण सकाळी आलतो. सकाळ धरून गाडी एकाच जागेवर आहे, काही गाडी अजून हलवली नाही आपण. आणि आपण काही फ्रेश पण नाही झालो. चला तर घरी जाऊया, फ्रेश होऊ, परत माळ्यात येऊ येडा मारायला. किती भिजून झाले किती नाही, नाही का. चला तर आणि घरापुढं आपली मोटर पण चाललेली, तुम्हाला घरापुढली मोटर जातो. चला तर मोटरची लाईट गेली म्हणून काका चालू करायला चालल्यात. लाईट आली का बघायला, लाईट आल्यावर चालू करत्या. आणि भाऊंनी आमच्या मिरची पण भिजून घेतलेली आहे. आणि मामांचं कांदं, मामांनी अजून काही कांदं काढलं नाही. कांदं काढून मामांना फोन करतो आणि कांदं काढून लोटर मारा, नाही का. ही मोटर चालली आणि ती मोटर बंद पडली. म्हणजे ही सुपा लाईट आहे आणि मोरगाव लाईट गेलेली आहे. चला तर आपण बघू लाईट आली का काय. लाईट आली असतं तर मोटर चालू करूया. आणि काकांनी ह्या मका पाणी सोडलेलं आहे. काका ही मका पण भिजवतात आणि तिकडली पण मका भिजवतात. आणि चला तर आपण फ्रेश होऊन चाललेलो आहे आता काका येडा मारायला. आणि आपण आता कांद्यावर पाणी सोडत तिकडल्या, आपल्याला काय त्या कांद्यावर येडा मारा जायचं नाही. चला तर जाऊ काका. आपण आता मळ्यात चाललोय काकांक. काका तिकडे भिजवतात. काकाचा फोन आलता, येडाला येणार होता ना, म्हणलं आंघोळ करतोय. आंघोळ करून झाले आलोच.
चला तर त्याच्या खाली आपण गाडी लावूया. ते गाडीपाशी आपले चपल्या आहेत, चपल्या घालून आपण काका का जाऊया. चला तर आणि जाता जाता काकांची पण गाडी घेऊ आणि मामा बी जातात तिकडे, ते मामांक पण जाऊया. चला त्याला लोटर मारून घ्या, नाहीतर असाच ठेवायचा तर काँग्रेस चांगला वाढन. आपण त्यांना थोड्या वेळाने फोन करूया. ही समोरची दिसते, ह्याच्या चला भरपूर माल लागलेला आहे. ह्या चाल लागला आहे, ह्या एक चला चांगला माल लागलेला आहे. आकडचे आकडच आहे बघा. मोटरची लाईट आलेली आहे. काकांनी मोटर चालू करून काका तिकडे बाहेर द्या गेले चाललेले आहेत मकाच्या रानात, हे बघू शकता. चला ही आपली गाडी, त्या गाडीला पण केक मारून घरी जाऊया. बघूया आईने काय कालवण केले. जीव आणि सुप्याला एडा मारून येऊया. चला तर जाऊया. चलता आपण घरी आलेलो आहे. आता ही दार उघडू आणि गाडी आतमध्ये लावून टाकूया. चला तर गाडी लावून कोंबड्यावाली पिल्ल्यांवाली गाडी आलेली, तर आपण कोंबड्या बघायला जाऊया पिल्लं. चला तर, आणि व्हिडिओ चांगला असला व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.